मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. पत्रकार गीता मुधोळकर, नवप्रसारण न्यूज, सांगली.
सुंदर अशा वातावरणामध्ये आज ही सभा होते. सुंदर ह्यासाठी म्हटलं की व्यासपीठ आपण बघितलं तर सगळ्यांना एकमताने ह्या वेळा विधानसभा करायची ठरलं आणि सगळ्यांनी साथ द्यायचं ठरवलं. त्याबद्दल व्यासपीठावर सर्व नेत्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सगळ्यांनी आपलं टोकाचं गाव, मोठी मोठी बाजारपेठ. कर्नाटकचे लोक ह्या साईडला बाजारसाठी मिरजला जाणे किंवा सांगली जाणे त्यांना परवडत नसेल, पण सलगरमध्ये इथं बाजारपेठ करतात. हे गाव चांगलं झालं पाहिजे. बाजारला येणार लोक, परप्रांतातून आलेल्या लोकांना वाटलं पाहिजे की गाव सुधारलेलं आहे, चांगलं झालं पाहिजे. यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. झाली 15 वर्ष तुम्ही 3 वेळा मला इथून निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादानं 2 वेळा कॅबिनेट मंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं पालकमंत्री झालो. नाही तर मला सांगा, तुम्ही आपल्या तालुक्याला कधी कॅबिनेट मंत्रीपद मिळालं होतं का? नाही. ते मिळालं. आपल्या तालुक्याला पालकमंत्री कधी मिळेल अशी आशा वाटली होती का? सगळं कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर तिकडच, आपल्याकडे नव्हतं. पण तेही दिलं. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना धन्यवाद देतो. मी त्यांचे आभार मानतो की आपल्याला न्याय दिला, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला, मला न्याय देत देत सगळ्या तालुक्याला कार्यकर्त्यांना न्याय दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. ही माझी चौथी वेळ आहे. तसं बघितलं तर ही पाचवी वेळ म्हणायचं. जतला एक टर्म झाली आणि इथं 3 टर्म झाल्या, 4 झाल्या. आता पाचव्या टर्मसाठी मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. आता पाचवी टर्म तुम्ही बोलला, दमला नाही का तुम्ही अजून? थांबत का नाही? सहा थांबून चालेल? थांबून चालणार नाही. ही खंत राहते.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.